रिझल्ट तर एकदम मस्त आलेला आहे, एकदा ट्राय करायला काही हरकत नाही.
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होते. व्हिडिओ पाहता पाहता मला एक मस्त व्हिडिओ सापडला. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण कशा प्रकारे कोलगेटचा वापर करून आपली जी स्किन आहे ती गोरी करू शकतो. फ्रेंड्स, या व्हिडिओला करोडो व्ह्यूज आले होते आणि हजारो कमेंट्स आल्या होत्या आणि कमेंट्स पण इतक्या चांगल्या होत्या की त्यामध्ये बऱ्याच लोकांनी लिहिलं होतं की आम्ही या पॅकचा वापर केलेला आहे, या कोलगेट पॅकचा वापर केलेला आहे आणि आम्हाला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. मग मला पण आता खूप एक्साइटमेंट झालेली आहे या पॅकला ट्राय करायची. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्यासोबत हा पॅक ट्राय करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की खरंच याचा रिझल्ट चांगला येतो का. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता आपण फेस पॅक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये मी आता कोलगेट घालणार आहे. मी इथे सफेद कोलगेट घेतलेला आहे. कोलगेटचे बरेच प्रकार येतात. मी हा साधा सफेद कोलगेट घेतलेला आहे. मग तुम्ही पण अशाच प्रकारचा कोलगेट घ्या. फ्रेंड्स, मी थोडासाच पॅक बनवत आहे, त्यामुळे मी थोडासाच कोलगेट घेणार आहे. तुम्हाला किती जास्त त्वचेवर लावायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही कोलगेट घ्या. अंदाज करा मी जेवढा पॅक बनवत आहे त्यावरून. फ्रेंड्स, मी आतापर्यंत हा पॅक ट्राय केला नाहीये, तुम्हाला पहिल्यांदाच ट्राय करून दाखवणार आहे. तुमच्या समोरच मी स्किनवर लावणार आहे आणि बघणार आहे की याचा रिझल्ट कसा येतो. मी इथे 1 चमचा कोलगेट आणि 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला फक्त कोलगेट नाही लावायचे त्वचेवर, तर त्यासोबत लिंबाचा रसही लावायचा आहे. त्यामुळे मी इथे 1 चमचा कोलगेट आणि 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे दोन्ही साहित्य मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. मला वाटते मोठ्या चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स नाही होते. मी एक काम करते, छोटा चम्मच घेते आणि चांगल्या प्रकारे मिक्स करते. मग चांगल्या प्रकारे मला वाटते कोलगेट आणि जो लिंबाचा रस आहे तो मिक्स होईल. छोट्या चम्मचच्या साहाय्याने मी आता लिंबाचा रस आणि कोलगेट चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला कोलगेट आणि लिंबाचा रस चांगल्या प्रकारेच मिक्स करायचे आहेत. जर तुम्ही चांगल्या प्रकारे मिक्स नाही केलेत तर लिंबाचा रस हा सेपरेट राहील आणि जो कोलगेट आहे तो सेपरेट राहील आणि प्रॉपर स्किनला लागणार नाही. पहा, मी लिंबाचा रस आणि कोलगेट चांगल्या प्रकारे मिक्स केलेला आहे. बघा, अशा प्रकारे दिसत आहे. तुम्हाला पण असाच पॅक तयार करायचा आहे. आणि आता हा पॅक आपण स्किनवर लावणार आहोत. फ्रेंड्स, हा पॅक मी पहिल्यांदा माझ्या स्किनवर लावत आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा याला माझ्या हातावर ट्राय करणार आहे. आता हा पॅक मी माझ्या हातावर लावत आहे.
अशा प्रकारे हा पॅक लावून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लावायचा. पॅक लावताना एका गोष्टीची काळजी घ्या की तुमचा जो पॅक आहे तो व्यवस्थित लागला गेला पाहिजे. तुम्ही अर्ध्या स्किनवर लावाल आणि अर्ध्या स्किनवर लावणार नाही तर मग जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा तो व्यवस्थित येणार नाही, ब्लॅक अँड व्हाईटवाला रिझल्ट येईल. म्हणून जेव्हा लावता तेव्हा व्यवस्थित लावा. पहा, जो माझा पॅक आहे तो लावून झालेला आहे. आता मी याला सुकवून देणार आहे. सुकायला वेगवेगळा वेळ लागू शकतो. जर तुम्ही पातळ पॅक लावला असेल तर वेळ कमी लागेल, जर तुम्ही जाड जाड पॅक लावलेला असेल तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावर पॅक लावला असेल तर तुमचा चेहरा किंवा तुमच्या जर हाताला तुम्ही पॅक लावला असेल तर तुमचा हात फॅन खाली पकडा आणि तुमचा जो कोलगेट आहे लावलेला तो सुकू द्या. पण प्लीज उन्हामध्ये वगैरे जाऊन सुकवू नका, कारण सांगता येत नाही तुम्हाला त्याची रिॲक्शन पण होऊ शकते. मी माझा हात फॅन खाली पकडते आणि चांगल्या प्रकारे सुकवून घेते. पहा फ्रेंड्स, माझा हात जो आहे तो सुकलेला आहे, पूर्ण कोलगेट सुकलेला आहे. बघा, आता हा कोलगेट मी काढणार आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक रुमाल घेतलेला आहे जुना. रुमालाने मी जो पॅक लावलेला आहे तो मी काढणार आहे. पॅक काढताना तो रुमालाने किंवा फडक्यानेच पुसून काढायचा, डायरेक्ट जाऊन नलामध्ये हात धुवायचा नाही, याची काळजी घ्या. फ्रेंड्स, मी पॅक लावल्यानंतर मला जो काही रिझल्ट मिळालेला आहे या पॅकचा तो मी तुम्हाला आता समोरासमोर दाखवते. मी बिलकुल व्हिडिओ एडिट वगैरे केलेला नाही आहे, जे पण आहे खरं ते तुम्हाला दाखवते. बघा, माझा हात गोरा दिसण्यासाठी मी माझ्या हाताला फाउंडेशन वगैरे बिलकुल काहीही लावलेलं नाहीये. मी सरळ हा कोलगेट साफ करत आहे आणि जे काय दिसत आहे ते खरं आहे, जो काही रिझल्ट आलेला आहे तो खरा आहे. पहा फ्रेंड्स, मी जो व्हिडिओ पाहिला होता त्या व्हिडिओमध्ये कोलगेट पॅक पुसल्यानंतर त्यांचा जो हात होता तो एकदम पांढरा फटक झाला होता, पण ते सत्य नाहीये, असं होत नाही. हा चांगला रिझल्ट येतोय, पण खूप काही हात पांढरा फटक होत नाही जसा व्हिडिओमध्ये दाखवला होता. ॲक्च्युली ते लोक हाताला फाउंडेशन लावतात आणि मग व्हिडिओमध्ये दाखवतात की पहा आमचा हात जो आहे तो किती पांढरा पांढरा गोरा गोरा झालेला आहे.
फ्रेंड्स, मी तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे सांगते की या पॅकचा रिझल्ट खरंच खूप चांगला आहे, पण तुम्ही पहिल्यांदा तुमच्या हातावर पायावर हा पॅक ट्राय करा, डायरेक्ट तुमच्या फेसवर लावू नका, कारण असं होऊ शकतं की हा पॅक तुम्हाला सूट होणार नाही. म्हणून पहिल्यांदा हा पॅक तुम्ही तुमच्या हातावर आणि पायावर ट्राय करा. फ्रेंड्स, मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगते. फ्रेंड्स, कोलगेट हा कोणताही ब्युटी प्रोडक्ट नाहीये, हा आपल्या स्किनसाठी बनवला गेलेला नाहीये. हा याचा रिझल्ट खूप चांगला येतोय, म्हणून तुम्ही सारखे सारखे या प्रोडक्टचा यूज करू नका, सारखा सारखा हा पॅक तुमच्या स्किनवर लावू नका, त्यामुळे असं होऊ शकतं की तुमची स्किन खराब होईल. फ्रेंड्स, तुम्ही हा फेस पॅक नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा फेस पॅक कसा वाटला, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट आला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you, bye.